सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
बेपत्ता तरुणाचा सापडला मृतदेह, वैद्यकीय तपासणीसाठी दाखल. काल धानिवली येथील काही तरुण शिरवली डॅमच्या पाण्यात पोहोचण्यासाठी गेले होते. त्यात गणेश रामचंद्र भोईर वय 35 हा खोल पाण्यात बुडून बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. काल रात्र झाल्यावर शोध घेता आले नसल्याने मुरबाड पोलीस, अग्निशमन दलाचे जवान, मुरबाड तहसीलदार व गावकरी यांना परत जावे लागले. आज दुपारी गणेश रामचंद्र भोईर यांचे मृतदेह आढळला असून मृतदेह वैद्यकीय तपासणीसाठी मुरबाड शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर पुढील तपास करीत आहेत. गणेश भोईर यांच्या मागे आई वडील, बहीण, पत्नी, एक मुलगा असा परिवार आहे. ही दुःखद बातमी मुरबाड तालुक्यातील पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.